सर, आपला परिचय सांगा.
नमस्कार, मी सचिन मीरा नामदेव कोळपे, पत्रकार तथा माजी सरपंच सुरेगाव, पोस्ट कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कृपा आशीर्वादाने महाराष्ट्रातील सर्वात मोठा धनगर समाजातील एकवीस हजार लोकांचा आपण या ठिकाणी वधूवर सूचक ग्रुप चालवतो. त्या महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपचा मी ऍडमिन आहे.
स्थळ बघायला कधी सुरुवात केली पाहिजे?
सर, विषय असा आहे की आता आपण जे बघतो की बऱ्याच मुलांचे तीसच्या दरम्यान या ठिकाणी वय झालेलं आहे. पण आपण जर शेतकरी असाल तर माझा आपल्याला सल्ला आहे की मुलाचं वीस वर्ष वय झाल्यानंतरच आपण स्थळ बघायला या ठिकाणी सुरुवात करावी. आणि मुला मुलींच्या बाबतीत अजून एक विषय असा आहे की त्यांचं इंजिनिअरिंगचं म्हणा किंवा मेडिकलचं म्हणा किंवा ते फार्मसी करत असतील किंवा बी एस सी करत असतील, त्यांचं ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एखादा वर्ष आपण त्यांना नोकरी करून द्यावी, नोकरीचा अनुभव घेऊन द्यावा आणि लगेचच आपण या ठिकाणी त्यांना स्थळ बघण्याला सुरुवात करावी असा माझा सल्ला आहे.
स्थळ शोधण्यापूर्वी काही पूर्वतयारी केली पाहिजे का?
स्थळ शोधण्यापूर्वी महत्वाची बाब अशी आहे की आपल्याला बायोडाटा बनवणं गरजेचं असतं. या बायोडाटामध्ये आपली संपूर्ण माहिती आपल्याला टाकणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विषय जो आजकाल सर्व लोक तो टाळत आहे, व्यावसायिक फोटोग्राफरकडून फोटो काढणं. तर आपण चांगल्या व्यावसायिक फोटोग्राफरकडून या ठिकाणी फोटो काढायचे आहे. बायोडाट्यात सगळी माहिती मेन्शन करण्यासाठी, टाकण्यासाठी ती व्यवस्थितपणे या ठिकाणी आपल्या चांगल्या व्यावसायिक कम्प्युटरवाल्याकडून बायोडाटा बनवून घ्यायचा आहे. अशी पूर्वतयारी आपण निश्चितपणे करणं गरजेचं आहे.
आपण जे बायोडाटा आपल्या ग्रुपवर टाकतात ते खरे असतात का?
आपला असा आहे का आपण पालकांनी टाकलेलेच बायोडाटा ग्रुपवर टाकतो. आपण टाकलेल्या प्रत्येक बायोडाट्यामध्ये पालकांचे दोन तीन नंबर असतात आणि ज्या दिवशी पालक उपलब्ध असतात त्याच दिवशी आपण ते बायोडाटे टाकतो. त्यामुळे ज्यावेळेस आपण फोन कराल तेव्हा निश्चितपणे ते पालक फोनवर आपल्याशी बोलतात आणि आपल्याला सकारात्मक प्रतिसाद देतात आणि त्यातून आपला ऋणानुबंध पुढे जातो, असा आमचा अनुभव आहे.
बायोडाटा आवडल्यास काय करावे?
आपल्याला आपल्या अपेक्षेप्रमाणे बायोडाटा जर आवडला तर आपण संबंधित नंबरवरती या ठिकाणी फोन करायचा आहे. संबंधित नंबरवरती आपला बायोडाटा व्हॉट्सअपवर पाठवायचा आहे आणि त्या संबंधित चर्चा करून पुढे जाण्यासाठी आपण निश्चितपणे प्रवास करायचा आहे. आपण टाकलेले बायोडाटे हे कुठल्या विवाह संस्थेकडून किंवा कुठल्या एजंटकडून आपल्याकडून आलेले नाही, तर त्या पालकांनी, मुला मुलीच्या आईवडिलांनी, मामा, काका, आत्या, दाजी यांनी पाठवलेले असतात. त्यामुळे निसंकोचपणे समोरची व्यक्ती आपल्या समाजातील आहे, आपल्या जातीतील आहे आणि त्या व्यक्तीबरोबर चर्चा करायला आपण कुठलीही हरकत घेऊ नये. आपण निसंकोचपणे त्यांना फोन करावा आणि पुढील चर्चा करावी.
आपण लग्न जमवून देण्याची हमी व स्थळाची जबाबदारी घेतात का?
आपण कुठल्याही प्रकारचं लग्न जमवून देण्याची हमी या ठिकाणी घेत नाही. आपण कुठली मध्यस्थी करत नाही. आपण कुठले स्थळ सुचवत नाही. बायोडाटावरील माहितीची खातरजमा आपण स्वतः करायची आहे. याबाबत कोणती जबाबदारी आम्ही घेत नाही. आपण स्वतः चौकशी करून निर्णय घ्यावा. आम्ही फक्त दिशादर्शक म्हणून काम करतो.
आमची अशी अपेक्षा आहे की आपल्याला जर एखादा इंजिनियर मुलगा असेल, इंजिनियर मुलगी असेल, डॉक्टर मुलगा असेल, डॉक्टर मुलगी असेल किंवा क्लास वन ऑफिसर मुलगा मुलगी असेल तर त्यांच्या इच्छेप्रमाणे स्थळ उपलब्ध करून देण्याचं काम आम्ही करतो. मात्र त्याची चौकशी आपण स्वतः करायची आहे, खात्री आपण स्वतः करायची आहे.
आपण यूट्यूब चॅनल सुरू केलाय का?
निश्चित आपल्याला मला सांगायला आनंद वाटतो की आपल्या सर्वांची मागणी होती की आपल्या ग्रुपचा या ठिकाणी यूट्यूब चॅनल असावा. आपण एकवीस हजार लोकांपर्यंत पोहोचलो होतो, मात्र आपला बायोडाटा लाखो लोकांपर्यंत जाणं ही काळाची गरज आहे. त्यामुळे आपण धनगर बायोडाटा, पुन्हा एकदा आपल्याला नाव सांगतो का धनगर बायोडाटा नावाने या ठिकाणी यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. आपण यूट्यूबवरती जा, धनगर बायोडाटा सर्च करा. आपल्या चॅनलची अजून सुरुवात आहे, त्यामुळे आपल्याला तो सर्च करावा लागेल. सर्च केल्यानंतर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्या चॅनलवरती टाकलेल्या व्हिडिओला लाईक करा आणि त्या चॅनलची लिंक आपल्या नातेवाईकामध्ये पुढे शेअर करा. भविष्यामध्ये आगामी काळामध्ये आपण मुला मुलींचे बायोडाटे त्यांच्या व्हिडिओसह त्यांचा घर, बंगला, प्रॉपर्टी, त्यांचं नोकरीचं ठिकाण हे सर्व आपण या ठिकाणी युट्यूबवर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पुढच्या लग्न सराईसाठी आपल्या ग्रुपकडून काही विशेष योजना आहेत का?
निश्चित पुढच्या जी लग्न सराई आहे, आपण मागच्या वर्षीची लग्न सराई जी या ठिकाणी झाली तर साडेचारशेच्या दरम्यान विवाह सोहळे या ठिकाणी संपन्न झाले. वैयक्तिक मी ज्या कार जिथं जाऊ शकलो तिथं लोकांनी आदर सत्कार करून या ठिकाणी याबद्दल ऋण व्यक्त केले. पुढच्या लग्न सराईमध्ये किमान पाचशेच्या वर विवाह सोहळे जमावे अशी आपल्या ग्रुपची मानसिकता आहे. परंतु यासाठी आपला सहभाग हा आमच्यासाठी फार महत्वाचा आहे. आपला सहभाग असेल तर हा लक्ष्यांक आपण या ठिकाणी पार करू शकतो. आपल्या सर्वांनी या ठिकाणी आम्हाला बायोडाटे पाठवावेत, आम्ही ते ग्रुपवर टाकू आणि त्यातून आपला ऋणानुबंध पुढे जाईल.
ग्रुप वाढीसाठी तुम्ही काही प्रयत्न करणार का?
निश्चितच ग्रुप वाढीसाठी आपण आपल्या ग्रुपचे जे व्हिजिटिंग कार्ड आहेत ते आपल्या समाजाच्या ज्या ज्या ठिकाणी यात्रा आहेत, मोठे मोठे कार्यक्रम होतात त्या ठिकाणी आपण पाठवतो. आपली लिंक लोकांपर्यंत जाण्यासाठी प्रयत्न करतो. आपण काही किचन बनवलेले आहे, काही रील स्टार सोबत आपण व्हिडिओ या ठिकाणी बनवतो, काही मुलाखती प्रसारित करतो. आपल्या पद्धतीने जे जे होईल ते सर्व प्रयत्न आपण हा ग्रुप वाढवण्यासाठी करतो. परंतु माझी आपल्याला विनंती आहे की आपल्या ग्रुपवरती जी लिंक येते ती आपण किमान दहा पंधरा लोकांना जर पाठवली तर ग्रुपची वृद्धी होण्यात निश्चितच फायदा होईल, आपल्याकडे येणाऱ्या बायोडाटाची संख्या वाढेल.
आपल्या ग्रुपमधील सभासदांकडून आपल्याला अपेक्षा नेमक्या काय आहेत?
निश्चितच मी आपल्याला सांगितलं की महत्वाचा महत्वाची अपेक्षा की आपल्या ग्रुपची लिंक आपल्या प्रत्येक सभासदांनी आपल्या किमान दहा बारा नातेवाईकांना पाठवावी, मित्रांना पाठवावी, ही आपली महत्वाची अपेक्षा आपल्या ग्रुपच्या सभासदांकडून आहे. आपला हा परिवार आहे, आपली ही सामाजिक संकल्पना आहे. या सामाजिक संकल्पना चालवत असताना आपला अनमोल असं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. पुन्हा एकदा आपल्याला आवाहन करतो की आपण आम्ही पाठवलेली लिंक आपल्या माध्यमातून सर्व ग्रुपवर टाका, आपला बायोडाटा आम्हाला पाठवा, आम्ही तो ग्रुपवर टाकू आणि निश्चितच यावर्षी आपला ऋणानुबंध आमच्या माध्यमातून व्हावा हीच अपेक्षा. धन्यवाद. जय मल्हार, रामकृष्ण.